नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 6 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. बघा, पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले 2045 क्विंटल, किमान दर आहे 3100, कमाल दर आहे 4000, सर्वसाधारण दर आहे 3780 रुपये. पुढील बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेले 4632 क्विंटल, किमान दर आहे 3750, कमाल दर आहे 3900 रुपये, सर्वसाधारण दर आहे 3825 रुपये. पुढील बाजार समिती आहे मेकर. आवक आलेले 530 क्विंटल, किमान दर आहे 3400, कमाल दर आहे 3865, सर्वसाधारण दर आहे 3750 रुपये. पुढील बाजार समिती आहे नागपूर. आवक आलेले 550 क्विंटल, किमान दर आहे 3600, कमाल दर आहे 4050 आणि सर्वसाधारण दर आहे 3937 रुपये.